माझं नाव दिलीप अंबाजी भंडारी, राहणार सागर कॉलनी, शास्त्रीनगर, kothrud, pune 38. मी, माझी मिसेस आणि एक मुलगी, एक मुलगा, 4 जण राहतो आम्ही.
लहान मूल कोणाचं होतं ते?
लहान मुल माझा पुतणीचा मुलगा आला होता इथं, खेळत होता इथं. सर 8:30 वाजता आत्ता नवीन सिलेंडर बदलायला गेले ते मिसेसने माझे. त्याच्यानंतर लगेच ते स्फोट म्हणजे झाले की लगेच निघून खाली पळून गेले सगळे, घरातले सगळे. मुलगी होती आणि मुलगा होता आणि अजून एक बाळ होता बारीक, तो पण सगळ्यांना घेऊन खाली पळून गेल्यानंतर एक 5 मिनिट 2-3 मिनिटात लगेच स्फोट झाला तो सिलेंडर.
मी गजानन श्रीपाद पाथरुडकर, kothrud अग्निशमन केंद्राचा स्टेशन ड्युटी ऑफिसर म्हणून काम बघतोय. अग्निशामक दलाकडे kothrud अग्निशमन केंद्रामध्ये 8:45 वाजता आम्हाला सिलेंडर ब्लास्ट झाल्याचा नागरिकांकडनं फोन आला. त्याचवेळी तात्काळ फायर ब्रिगेडची गाडी आमची घटनास्थळी पोहोचली. घटनास्थळी पोहोचली असता मोठ्या प्रमाणात आम्ही येण्याच्या अगोदरच मोठ्या प्रमाणात सिलेंडरचा स्फोट झालेला होता. एक चांगलं झालं की ज्यावेळेस भंडारी आहे ती फॅमिली, त्यांना मी विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की सिलेंडर बदलत होते आणि सिलेंडर बदलताना अचानक त्याच्यातनं मोठ्या प्रमाणात गॅस बाहेर यायला लागला आणि गॅस बाहेर आला म्हणून ते भंडारी, त्यांचं छोटंसं बाळ आणि दोन मुलं ह्यांनी पटकन बाहेर पळ काढला आणि ते जिन्यातनं खाली येतानाच मोठा ब्लास्ट झाला आणि ब्लास्ट एवढा मोठा झाला की आतमध्ये ते त्याचा दरवाजा, ग्रिल्स, त्याच्यानंतर भिंतीला पण चरे गेलेले आहेत. त्यांचं एक देवाची कृपा म्हणून चांगले की त्यांनी ते पटकन तिथून ते बाहेर पडले. आगीची गाडी तिथं पोहोचली असता मग आम्ही दोन लाईन होजच्या टाकून आतमध्ये प्रवेश करून लिकेज सिलेंडर बाहेर घेतला. त्याच्यानंतर आग जी पोटमाळा आणि घरामध्ये जी आग लागली होती ती पूर्णपणे विझवली. वरचं सगळं साहित्य खाली करून दलाची मदत आम्ही परत माघारी आलो. तिथं रेसिडेन्शियल एरिया, त्याच्यामध्ये दोन सिलेंडर होते. एक भरलेला होता, तो भरलेला सिलेंडरच लिकेज झाला होता आणि दुसरा जो होता तो रिकामा झाला होता आणि त्या मॅडम सिलेंडर चेंज करत होते, त्याच वेळेस ही घटना घडली. तिथं त्यांचे एक छोटं बाळ, दोन मुलं होती आणि ते दोघं नवरा बायको दोन असे राहत होते तिथे. आम्ही घटनास्थळी 1 मिनिटात मध्ये आलो होतो आणि फायर ब्रिगेड पण जवळच आहे आणि फायर ब्रिगेडची गाडी लवकर जवळ आली म्हणून तो अजून जो पुढचा धोका आहे, जो गॅसमधनं सिलेंडरमधनं जो गॅस लिकेज होत होता, म्हणजे दुसरा ब्लास्ट जो होण्याच्या शक्यता होती ती आम्ही होऊन दिली नाही. त्वरित आम्ही लिकेज सिलेंडर बाहेर काढला आणि आग विझवली. सिलेंडरमधनं गॅसच एवढा मोठ्या प्रमाणात बाहेर पडत होता आणि आधी त्या मॅडम स्वयंपाक किचनमध्ये स्वयंपाक करत होत्या, त्यामुळे तवा वगैरे सगळा गरम होता, आतमध्ये फ्रीज होता आणि गॅस मोठ्या मोठ्या प्रमाणात लिकेज झाला होता. ऑटोमॅटिक कुठेतरी थोडासा स्पार्क लागून त्याचा ब्लास्ट झाला, म्हणजे फ्लॅश झाला एक प्रकारचा. त्याच्यामध्ये सगळे ते प्लॅस्टिक जे पार्ट्स आहेत, म्हणजे त्यांचे बल्ब लावण्याचं वगैरे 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 ते सगळं मेल्ट झालेलं आहे. फ्रीज पण थोडासा मेल्ट झालेला आहे.
काही म्हणजे कॅज्युअलिटीज काही?
नाही, आम्ही पूर्ण चौकशी केली, त्याच्यामध्ये कोणालाही कॅज्युअलिटी वगैरे नाही आहे. फक्त त्या मॅडमला थोडंसं ते चमच्यानी झाकण काढताना थोडंसं बारीक म्हणजे मुका मार लागलेला आहे, बाकी काही नाही आहे. आमच्याकडे आत्ता कोथरूड अग्निशमन केंद्राची गाडी आणि आमचे हे जवान, 4 जवान आणि ड्रायव्हर्स असे होते. आणि आमच्याकडे एरंडवाण्याची गाडी त्यावेळेस सोडली होती, एरंडवाण्याची गाडी आली होती, पण तो धोका पूर्ण झाल्यामुळे आणि एक आग पूर्णपणे विझल्यामुळे ती गाडी आम्ही परत पाठवून दिली होती.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.